माझे नाव स्वरांजली निलेश गुंजाळ. मी इयत्ता सातवीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी. मी आज तुम्हाला शिवरा शिवाजी महाराजांविषयी काही सांगू इच्छित आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एऱ्या गेऱ्या नव्हे, तर महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खनखनाटीनं, घोड्यांच्या टापानं आणि शायरांच्या डफानं. आणि हाच इतिहास घडवला तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजानं. मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही. जो अथंग आहे सागरा सन्मान, त्याचे छत्र म्हणजे आभाळाचे सन्मान. तो त्या सूर्याची शान, मराठी मानेचा धगधगता अभिमान, काळीज आहे सह्याद्रीच्या शंभूंचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवराज्याचे पहिले स्थान असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरांच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटरांच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरांच्या धाकाशिवाय इथल्या माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा एकच वाघ बघितला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा आणि शंभूंच्या पराक्रमांचा साक्षीदार म्हणजे हा माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानांचा आणि त्या दिल्लीच्या तख्त्यालाही घाम फोडणारा असा जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र, अशा जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातीत एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका रत्नाचा जन्म झाला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये अनेक वस्तू वापरल्यात आणि माणसं जपली, पण आपण मात्र वस्तू जपतो आणि माणसं वापरतो. त्यांनी त्यांच्या दूरदृष्टिकोनाने भारताच्या इतिहासावर सुवर्ण अक्षराने इतिहास लिहिला, परंतु त्यांच्या म्हणून तर त्यांच्याविषयीची प्रत्येक गोष्ट आपल्या मनात ठासून भरली आहे. म्हणून तर म्हणावंसं वाटतं, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. अहो ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते, मी शिवबाचा मावळा आहे, मी शिवबाचा मावळा आहे. माझं मुलींना एकच सांगणं आहे, बाहेर जाताना चार इंचाची लिपस्टिक लावण्यापेक्षा अर्धा इंचाची चंद्रकोर लावा आणि आपले विचार चांगले ठेवा. शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, देवाकडे एक फूल मागितले, देवाने अख्खी बागच दिली. देवाकडे राहण्यासाठी घर मागितले, देवाने अख्खा राजवाडा दिला. देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितले, देवाने अख्खा समुद्र दिला. परंतु जेव्हा देवाकडेच देव मागितला तेव्हा त्याने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला, तेव्हा त्याने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि येथेच थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.